समजतो 1999 सालापासून एका माथाडी कामगारांच्या मुलाला आदरणीय पवार साहेबांनी राजकारणामध्ये संधी दिली. 5 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री आणि आता ज्यावेळेला आव्हान होतं त्या आव्हानाच्या वेळेला सातारा जिल्हा चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी देऊन त्यांनी या ठिकाणी मला निवडणुकीला समोर जाण्यासाठी, या ठिकाणी लोकसभेचं नेतृत्व करण्यासाठी पाठवलेलं आहे. मला अभिमान आहे आणि मला खरोखर आनंद आहे. शेवटी आत्ताच्या संघर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला पक्षाचा नेता माझा लढतोय, नव्हे तर महाविकास आघाडी लढते, त्यामध्ये शरद पवार साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर राहुलजी गांधी असतील, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या असलेल्या या लोकशाहीच्या लढाईमध्ये माझ्यासारख्यावर टाकलेला विश्वास एक सार्थ करण्याचा प्रयत्न या सर्वांच्या ताकदीवर निश्चितपणे मी करणार. मला एक खरोखर मी ह्याच उपकारामध्ये आहे की ज्यावेळेला लोकसभेची निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा पवारसाहेब सातारा यायला निघाले होते, पण माझा पराभव झाल्यानंतर तो दौरा रद्द केला. आत्ताच्या या सगळ्या पक्षबदलाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी निष्ठावंत म्हणून राहिलो ही माझी पोचपावती आहे. आणि राजकारणाच्या शेवटपर्यंत पवार साहेबांच्या असलेल्या माझ्या या नेत्याच्या बरोबर कायम राहण्याचा निश्चय केला, म्हणूनच ही संधी मिळालेली आहे. मागच्या अपयशाचं या असलेल्या सर्व परत एकदा विजयाच्या स्वरूपामध्ये करण्याचा प्रयत्न मी करेन. मी निवडणूक कोणत्या राजांच्या विरुद्ध लढतोय असं नाही. मागे आपण बघितलं असेल, एक उदयनराजे ज्यावेळेला निवडणुकीला लोकसभेला उभे राहिले त्यावेळेला राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर राहिले म्हणून निवडून आले होते, असा चित्र आहे. 99 पासून हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि आता महाविकास आघाडी एकत्र आहे. मी आव्हान कोणाचं समजत नाही. माझं म्हणणं आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला जर आपण बघितलं तर 100% सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जनता निवडणूक आणि तरुण विशेषतः ही निवडणूक हातात घेतील, शेतकरी निवडणूक हातात घेतील आणि इतिहास घडेल.
कोणत्या ह्याच्यावरती उमेदवारी कोणत्या ह्याच्यावरती तुम्हाला उमेदवारी दिली? बोला ना.
आणि माझं आव्हान कोणाला नाही, माझं फक्त काय माझ्या पक्षाने टाकलेला विश्वास सार्थ करण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि लोकांच्या विश्वासावर आजपर्यंत सातारा जिल्ह्याला प्रगतीवर नेण्यासाठी एक विजन असणारा कार्यकर्ता असावा अशी लोकांची आणि तरुणांची अपेक्षा आहे. आणि मी विधानसभा, विधान परिषद किंवा महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात सातत्याने अभ्यासपूर्ण बोलत असतो. कदाचित उद्या जनता ज्यावेळेला निवड करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा भविष्य काळामध्ये आपला डेव्हलपमेंट या सातारा जिल्ह्याची पुढे नेण्यासाठी कोण पात्र आहे याचा विचार करून माझ्यासारख्याला संधी जर दिली आणि देतील हा विश्वास आहे. मी 100% हा सातारा जिल्हा बदलण्याच्या संदर्भामधला यशस्वी अशा प्रकारचा प्लान निश्चित स्वरूपात कृतीत आणेल हा विश्वास. साताऱ्यामधला दावा करताना साताऱ्याचा निवडणुकीचा निकाल हा आता लागल्यात जमा आहे, माझ्या उमेदवारीमुळे नाही. जी काही या महाराष्ट्रातल्या जनतेचा असंतोष आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आता दुष्काळाची परिस्थिती आहे. आजपर्यंत दुष्काळ हसवत राहणारा या सरकारच्या प्रशासनाचा जो यंत्रणा कामाला आली पाहिजे ती आली नव्हती.
बोटमध्ये येतोय तुझ्या, बोटमध्ये येतोय.
अनेक प्रश्न या सातारा जिल्ह्यामध्ये आहे.
माझाच आहे, माझाच आहे.
बेरोजगारीचा प्रश्न आहे, डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, पर्यटनाच्या बाबतीमधला प्रश्न आहे किंवा IT hub किंवा औद्योगिक क्षेत्र वाढलं पाहिजे.
पाठवतो मी.
सातारा सिटीमध्ये शिक्षणाला फार मोठ्या प्रमाणात वाव मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांना डेव्हलपमेंट करून हा सातारा जिल्हा पुढे नेण्याचा एक विजन करण्याचा प्रयत्न मी 100% करेल आणि ते यशस्वी करणार हाच माझा अजेंडा. मला एक कळत नाही की आता आव्हान असतं तर उमेदवारी महायुतीने पहिली जाहीर करून टाकली असती. ज्या अर्थी त्यांनी महायुतीने अजून उमेदवार जाहीर केला नाही त्याचा अर्थ त्यांचा विश्वासार्हता नाही. अजूनही तुम्हाला मी सांगतो की सातारा जिल्ह्याचा निकाल फार वेगळा असेल असं समजू नका. उमेदवार मी आहे म्हणून बोलतोय असं नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे, पण 100% सातारची जनता हा निर्णय फार मताधिक्याने लावतील असा विश्वास मला आहे.
कमल फुटणार आहे तिथं साताऱ्याला.
तुतारी घेतलेला माणूस फुलणार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.